हाय, नमस्कार, स्वागत आहे आपले लाईफ मुवमेंट्स या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मेथी बेसन, सुक्के मेथी बेसनची भाजी बनवणार आहोत. ही मेथी घेतलेली आहे मी धुवून स्वच्छ पाण्याने दोन तीन, कांदा लसूण चिरून घेतलेलं, बारीक हिरवी मिरची आणि कोथिंबीरसुद्धा धुवून चिरून घेतलेली. तर एकदम सोप्या पद्धतीनं टिफिनसाठी अशा पद्धतीनं आपण बनवू शकतो. तर ही मी कढई ठेवलेली आहे तापायला, त्यामध्ये आता मी अगोदर सर्वात अगोदर बेसन भाजून घेणार आहे हलक्या हाताने. थोडंसं नॉर्मलच आपल्याला हे बेसन भाजायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे बेसन भाजायचं आहे. तर एकदम स्लो गॅस ठेवून हे बेसन भाजायचं आहे. थोडी नॉर्मल कढई गरम झाली की नाही तर ते जळून जातं आणि कढईला चिटकतं. तर एकदम सोप्या पद्धतीची ही भाजी आहे आणि झटपट होणारी आहे. जर टिफिनसाठी म्हटलं तर एकदम अशी सोपी पातळ भाजी द्यायला आपल्याला हे होतं, तर त्यासाठी अशा भाज्या सुक्या भाज्या आपण टिफिनला देऊ शकतो. त्यासाठीच ही मी मेथी बेसन बनवत आहे. तर बघा कसं असं आपल्याला हलक्या हाताने हे बेसन भाजून घ्यायचं आहे. मेथीची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जाते, मी मागच्या वेळेसच म्हटलेलं. तर ही एक मेथी बेसन अजून शेंगदाणे लावूनसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे बघा असं हलकं आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे ते, आणि सारखं त्याला हलवत राहायचं नाही तर ते कढईला लागतं खाली, ते लागू नये म्हणून असं सारखं हलवून घ्यायचं आहे. आणि मी सर्व हे करून घेतलेलं, मेथी वगैरे चिरून घेतलेली, कारण हे बघा हे असं आपल्याला हे करायचं आहे, हलवून हलवून घ्यायचं आहे बेसन. सारखं असं हलवत राहिलं ना ते कढईला असं लागत नाही आणि छान भाजल्या जातं. अगोदर का बरं भाजायचं, तर नंतर बे मेथी शिजलेली असते आणि ते बेसन जर तसंच टाकलं ना ते पूर्ण चिकट चिकट होऊन जातं. त्यामुळे हे असं अगोदर हलकं असं भाजून घ्यायचं आहे आणि शिजलेलं पण म्हणजे चव लागणार नाही त्याची, त्याचं पिठा पिठा चव येईन लगेचच तुम्ही त्या मेथीसोबत टाकलं ॲड केलं तर. म्हणून हे असं हलक्या हाताने आपल्याला अगोदर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते पिठाळ लागत नाही आणि चवीला पण छान लागतं आणि अशी सुटसुटीत अशी मोकळी अशी भाजी होती आपली, नाहीतर ते चिकट चिकट होऊन जातं. त्यामुळे हे अगोदर असं आपल्याला हलकं असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा ह्या अशा पद्धतीने आपल्याला हलवत राहायचं आहे आणि ते छान असं भाजून घ्यायचं आहे. एकदम छान वास येतो भाजताना, लगेच कळतं आपल्याला आपलं बेसन भाजत आलेलं आहे. आता छान वास सुटतो त्याचा, घमघमाट येतो. तर हे आपलं बेसन आता भाजून झालेलं आहे. मी एका बाहेर त्याला आता कढईतून काढून घेणार आहे. याच कढईत आपण आता भाजी बनवणार आहोत. तर हे अगोदर सर्व अगोदर असं बेसन भाजून घ्यायचं आहे. हे बघा असं आता हे मी काढून घेणार आहे आणि याच कढईत आपण आता तेल टाकलेलं आहे भाजी बनवण्यासाठी. तर आता या तेलामध्ये तेल तापल्यानंतर आपण टाकणार आहोत मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर आपण टाकणार आहोत जिरे. हे बघा मोहरी आणि मोहरी, जिरे, लसण कट करून घेतलेला आहे. लसणसुद्धा कुटून नाही घेतलेला, त्यामुळं कट केलेला असल्यामुळे छान टेस्ट लागते. हे जिरं, तर जिरे पण अशा प्रकारे पूर्णच टाकणार आपण. पूर्ण जिरे टाकल्यानंतर त्याची टेस्ट छान लागते. लसण, आता लसण कट केलेलं आहे आणि तेल ना मी भज्याचं यूज केलेलं आहे, त्यामुळे असं होते ते, कारण भाजीसाठी लवकरात लवकर ते वापरून टाकलं ना तर छान राहतं. जास्त दिवस ठेवलं तर ते तेल वापरू नये, त्यामुळं लवकर लगेचच ते तेल वापरून टाकायचं आहे. तर हे बघा, हे असं आपण आता त्यात कांदा पण टाकतोय. कांदा पण बारीक चिरून घेतलेला आहे मी. छान टेस्टी ती कांद्याने पण त्यात. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही म्हणजे नाही टाकलं तरी चालेल. त्यामध्ये कांदा, लसण आणि नंतर आपण ॲड करणार आहोत मिरची हिरवी. तर हिरवी मिरची पण अशी मी थोडी जाडसर अशी कट केलेली. आणि आता कोथिंबीर, कोथिंबीर पण स्वच्छ पाण्याने तीन चार पाण्याने धुवून ती कट केलेली. तर अशी कोथिंबीर टाकायची. त्या कोथिंबीरची टेस्ट खूप छान येते तेलात टाकल्यानंतर. असं मिक्स करायचं आहे आपल्याला छान. त्याच्यानंतर आपण मेथी पण तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून ती कट करून घेतलेली आहे. तर याच्यानंतर आपण थोडंसं याच्यात आता मसाले टाकणार आहोत. तर हे बघा, आपला कांदा फ्राय होतोय, छान फ्राय होऊ द्यायचा आहे कांदा पण थोडा ब्राऊन ब्राऊन लालसर कलर. आता हे कांदा नरम लवकर होत नाही आहे ना, त्यामुळे मी ते मीठ ॲड केलं. तो कांदा छान शिजल्या जाईल म्हणून थोडंसं मीठ ॲड केलं त्यामध्ये. आणि हे बघा, असं दिसते आपला कांदा, हिरवी मिरची आणि लसण एकदम छान. तर अशा प्रकारे आपल्याला ते सर्व मिक्स करत करत हे करायचं आहे. शिजला आपला कांदासुद्धा आता रेडी आहे. आता याच्यानंतर आपण त्यात मसाले ॲड करणार आहोत. तर हळद हळद घ्यायची आहे, लाल तिखट घ्यायचं आहे चवीनुसार, कारण मिरची टाकलेली आहे आपण, त्यामुळे थोडं प्रमाणच, तुम्हाला जेवढं तिखट लागतं तेवढं. आता ही मेथी चिरलेली ही त्यात ॲड करायची आहे. मग अशा प्रकारे मेथी टाकायची तेलामध्येच, छान तिला फ्राय करून घ्यायचं आहे एकदम असं तेलामध्ये. बघ किती छान दिसते, चवीला पण खूप छान लागते, नक्की ट्राय करा. आणि जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपी बघायला भेटतील. मी व्हिडिओ अपलोड केला की लगेचच तुम्हाला बेल आयकॉन दाबलेला असल्यामुळे लगेच ते व्हिडिओ बघायला भेटतील. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. आणि ती मेथी बेसन आपल्याला नंतर मिक्स करायचं आहे ना, त्यासाठी आता मी टाकणार आहे त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ. आता कारण आपण कांदा हे करताना फ्राय करताना पण थोडं टाकलेलं आहे, त्यामुळे आता हे थोडंसं मीठ. आणि मेथीची भाजी कसं शिजून कमी होती ना, त्यामुळे बरोबर अंदाजाने टाकायचं, नाही तर भाजी खारट होती. ही अशी मेथीची भाजी शिजवून घ्यायची आपल्याला छान असं. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं पाणी टाकणार आहे, का बरं तर ते बेसन आपलं छान त्या भाजीमध्ये मिक्स झालं पाहिजे आणि शिजलं पाहिजे म्हणून. तर ही अशी मेथी शिजल्यानंतर मी थोडंसं पाणी टाकते बघा, अंदाजे थोडंसंच टाकलं मी, जास्त टाकायचं नाही.
एक वाटी बेसन घेतलं तर किती थोडंसं पाणी टाकलं बघा त्या मेथीला, कारण मेथीला पण ओलसर येतो, तो पाणी सोडती ना मेथी शिजल्यानंतर, त्यामुळं थोडंसंच पाणी टाकायचं आहे. आणि असं ते छान पाणी उकळी आली ना त्यामध्ये, तर आपल्याला आता त्याच्यात टाकायचं आहे बेसन, जे आपण भाजून ठेवलेलं आहे बाजूला, हलकंसं भाजून घेतलेलं आहे. हे बघा अशी मेथी शिजू द्यायची आपल्याला, नरम होऊन जाते एकदम छान मेथी. चिरून घेतल्यामुळं काय होतं, ती दातात वगैरे अडकत नाही, खायला कचर कचर लागत नाही, त्यामुळं ती चिरून घेतलेली असते. पूर्ण टाकायला पण काही प्रॉब्लेम नाही, ज्यांना आवडते ते टाकू शकता. हे असं आपण आता त्यामध्ये बेसन पीठ ॲड केलेलं आहे, जेवढं भाजून ठेवलं होतं तेवढं. आणि ते सर्व असं आता मिक्स करून घ्यायचं आहे बघा, असं छान एकदम स्पीडनं करायचं आहे मिक्स, कारण गोळे होत नाही आणि छान होऊन जातं एकजीव ते. हे बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. हे बघा असं मिक्स करत राहायचं आहे त्याला, असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. बघा कढईलासुद्धा लागत नाही, कारण तेलाचं प्रमाण पण व्यवस्थित आणि असं मिक्स केलं का एकदम छान होऊन जाते, दिसायला पण छान होते आणि चवीला पण छान होते. तर बघा अशा प्रकारे करत राहायचं आपल्याला, मिक्स करायचं आहे, गोळे होत नाहीत तिचे. असं झालं सर्व की काढून घ्यायचं त्याचं मागच्या बाजूचं पण चम्मचनी, कारण थोडा वेळ दोन मिनटं आपण त्याला झाकण ठेवून छान शिजू देणार आहे, त्यामुळं तसं काढून घेतलं मी, ते झारायला लागलेलं. आणि अशी बघा आपली मेथीची भाजी दिसत आहे छान, एकदम अशी सुटसुटीत मोकळी होती. हे आता बघा आपण आता याच्यावर झाकण ठेवणार आहोत थोडा वेळ आणि ती अशीच मवागी गॅसवर कमी, एकदम कमी गॅसवर शिजू द्यायची, एकदम कमी केलेला गॅस असं शिजून घ्यायचं आहे. झाली आपली भाजी. दोन मिनटानंतर बघसान तर बघा ही अशी आपली भाजी रेडी आहे. आणि आता कढईलासुद्धा एकदम लागलेली नाही, कमी गॅस केल्यामुळं किती छान दिसते, चवीला पण छान लागते. तर चला अशाच रेसिपीसाठी फॉलो करा, बेल आयकॉन दाबा आणि अजून पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बघा अशी नक्की ट्राय करा मेथी बेसन. बाहेर कुठेतरी जायचं असेल तर सुकी भाजी काय करायचा हा प्रश्न पडतोच. बटाटा हे सर्व अशा भाज्या आपण सुक्या करतोच, तर ही अशी एक मेथीची भन्नाट अशी भाजी सुकी, तर बघा नक्की ट्राय करा. अशी छान बघा कढईला पण लागलेलं नाही आहे थोडंसुद्धा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी गॅस बंद करणार आहे. हे असं बघा आमच्याकडे नेहमी आम्ही बनवतो आणि खातोसुद्धा आवडीने. एक बघा एकदम चिकट नाही काय नाही, एकदम मोकळी मोकळी झालेली आहे, हाताला पण लागत नाही ते चिकट, एकदम शिजली छान ती सुकी सुकी झालेली. चला बाय, भेटू पुढच्या रे व्हिडिओमध्ये.